हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत पनीर मटार मसाला. त्याच्यासाठी मी इथे 2 ते 3 कांदे चिरून घेतलेले आहेत, टोमॅटो 2 घेतलेले आहेत, पनीरचे क्यूब मी चिरून घेतलेले आहेत, ओला वाटाणा घेतला आहे पाव किलो, त्याचे एवढे दाणे निघालेत. मध्यम गॅसवर मी आता वाटाणे शिजत ठेवले थोडा वेळ, एक 5 मिनटं आपल्याला उकळी आणून घ्यायचं आहे त्याला. त्याच्यावर मी झाकण ठेवलेलं आहे. इथे आपण कढई गरम करत ठेवली होती, मंद गॅसवर गॅस ठेवलेला आहे, गॅसवर तापत ठेवलेली आहे. एक पळीभर तेल घ्यायचं आहे आपल्याला, कारण पनीर मसाल्याला तेल थोडंसं वर तरी आलेली छान वाटते. एक तुम्ही पाहू शकता, एक पळीभरच मी तेल घेतलं आहे. त्याच्यात मी आता पळीला म्हणजे अर्धी पळीच घेतलं आहे, जास्त तेल पण नको आहे. त्या तेलामध्ये आता मी कांदा नंतर खोबरं, आलं, लसूण हे सगळं मी भाजून घेणार आहे आधी, आणि त्याच्यानंतर मग त्याची पेस्ट बनवायची आहे आपल्याला. तुम्ही इथे पाहू शकता कांदा मी टाकलेला आहे तेलामध्ये, तो चांगला भाजत आहे आता तो. ग्रेव्ही बनवण्यासाठी आपण हा मसाला आधी भाजून घेतो. कांदा, टोमॅटो, नंतर लसूण, कसुरी मेथी, खसखस पण आपण ॲड करू शकतो थोडी, 2 हिरव्या मिरच्या, नंतर लसूण आणि अद्रक हे सर्व आपण एकत्र भाजून घ्यायचं आहे चांगलं कढईमध्ये. मग त्याचं आपल्याला वाटण करायचं आहे. हळूहळू तुम्हाला हे रेसिपीमध्ये दिसेलच सर्व. हिवाळा आला की आपल्याला ओला मटार मिळायला लागतो आणि मग ओल्या मटाराच्या आपण बऱ्याच रेसिपी ट्राय करत असतो. कधी MatarPaneer बनवतो, कधी फोडणीचा भात बनवतो, कधी बटाटे आणि मटार असं RassaBhaji. सो या सीझनमध्ये जी आलेली भाजी आहे ती आपण आता छानपैकी तिचा आपल्या जेवणामध्ये उपयोग करून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता कांदा भाजत आहे, मिरच्या टाकलेल्या आहेत, लसूण, अद्रक.
लसणाच्या 8 ते 10 पाकळ्या घेतलेल्या आहेत मी. मिरच्या पण छोट्या छोट्या 2-3च घेतलेल्या आहेत, कारण आपण लाल तिखट वगैरे पण सर्व नंतर ॲड करणार आहोत, त्याच्यामुळे जास्त मिरची पण नको, मग खूप तिखट होईल भाजी. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आपण नंतर लाल तिखट वापरणार आहोत. नंतर त्याचा एव्हरेस्टचं जे गरम मसाला आहे, एव्हरेस्टचा जो किचन किंग मसाला आहे तो वापरणार आहोत आणि त्याच्यामुळे हे मसाले नंतर पडणारच आहेत, त्याच्यामुळे आपण जास्त मिरची नाही वापरत आहे इथे, फक्त 4 मिरच्या वापरल्यात. ही कसुरी मेथी मी ॲड केली आहे त्याच्यात. कसुरी मेथीमुळे पनीरच्या भाजीला एक छान टेस्ट येते. जास्तही टाकायची नाही आहे ती कसुरी मेथी, कारण नाहीतर मग भाजी आपली कडू होऊ शकते. त्याच्यासाठी आपण जास्त ॲड नाही करायची, थोडीशी चिमूटभरच ती वापरायची असते. टोमॅटो इथे ॲड केले, 2 टोमॅटो मी बारीक चिरून ठेवले होते, ते पण भाजायला घेतलेत सर्व. ही छान कांदा टोमॅटो वगैरे सर्व भाजलं व्यवस्थित की मग त्याचं आपल्याला वाटण करायचं आहे. खूप छान लागते अशा पद्धतीने केलेली भाजी. याची आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे नंतर. तरी छानपैकी भाजा, म्हणजे त्याच्यात कांदा भाजण्यासाठी कांदा टोमॅटो टाकल्यानंतर मग मी 1 चमचा मीठ टाकलेला आहे. मीठ तुम्ही चवीप्रमाणे नंतर कमी जास्त करू शकता, पण आता कांदा भाजण्यासाठी आपण 1 चमचा मीठ छोटा स्पून ॲड केलेला आहे. तिखट आणि मिठाचं प्रमाण हे आपण तुम्ही कसे वापरता त्याच्याप्रमाणे तुम्ही ॲड करू शकता. कोणाला तिखट जास्त आवडतं, कोणाला तिखट कमी आवडतं. सो हा जो अंदाज आहे तो तुमच्या नेहमीच्या वापरायच्या मसाल्याप्रमाणे कमी जास्त होतो. इथे मी खसखस ॲड केली आहे तेलामध्ये थोडीशी, ती पण मी भाजून घेणार आहे. आपण याची नंतर पेस्टच करणार आहोत, त्याच्यामुळे हे जरी कांदे टोमॅटो वगैरे मोठे असले तरी ते नंतर पेस्टमध्ये बारीक होऊन जातात. इथे आपले 5 मिनटं जे मटार ठेवले होते आपण उकळण्यासाठी ते उकळलेले आहेत. आता मी गॅस बंद केला आहे मटारचा आणि वाफेवरच ते शिजून द्यायला झाकण परत लावून ठेवले ते मटारसाठी. इथे आपला कांदा लसूण मसाला पण चांगला भाजत आला आहे, तो आपण आता काढून घेऊया एका प्लेटमध्ये आणि मग मिक्सरला लावून तो त्याची बारीक पेस्ट करून घेऊया.
तर मी थोडा वेळ ते मसाला झाकून ठेवला आहे वाफवण्यासाठी. इथे मी पनीर तुम्ही बघू शकता, मी पाव किलो पनीर घेतलेलं आहे. पाव किलो पनीरमध्ये मी आता थोडंसं हळद टाकली आहे, मीठ टाकलं आहे आणि हे मी त्याला थोडंसं लावून घेणार आहे. छान याला लावल्यामुळे ते त्याला कोटिंग चांगलं झालं. त्याच्यात तुम्ही लाल तिखटसुद्धा थोडंसं ॲड करून घेऊ शकता. मग हे थोडंसं आपल्याला शॅलो फ्राय करायचे आहेत पनीरचे तुकडे. शॅलो फ्राय केल्यामुळे ते थोडे त्याची टेस्ट थोडी छान लागते अशी. हे असं कच्चं पनीर खाण्यापेक्षा ते शॅलो फ्राय केलेलं, त्याच्यामुळे एक टेस्ट चांगली येते त्याची. आता इथे आपण झाकण उघडून बघूया. आपला कांदा लसूण मसाला चांगला वाफेवर पण थोडासा शिजला आहे, तो आता आपण काढून घेऊया एका डिशमध्ये. हे मी एका प्लेटमध्ये काढून घेतला सगळा मसाला. आणि कढईमध्ये आता मी थोडंसं तेल टाकून पनीर आता परतून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पनीरचे तुकडे मी टाकलेत त्याच्यामध्ये. थोड्याशाच तेलामध्ये आपल्याला ते शॅलो फ्राय करायचे आहेत, जास्त तेल पण नको आहे आपल्याला. त्याच्यामध्ये हे पनीरचे तुकडे भाजतात तोपर्यंत आपण आपलं वाटण पण करून घेऊया मिक्सरला लावून. ही भाजी बनवायला थोडासा वेळ लागतो, पण याची टेस्ट खूपच छान येते नंतर. त्याच्यामुळे पेशन्स ठेवून थोडंसं ही भाजी करावी लागते. पण अतिशय सुंदर याचं सर्व जी टेस्ट आहे त्याची, ही ग्रेव्ही आपण करून घेतल्यामुळे, पनीरचे तुकडे चांगले शॅलो फ्राय केल्यामुळे त्याच्यामध्ये एक टेस्ट छानच येते ती. इथे तुम्ही बघू शकता एक 5 मिनटं मी ते पनीरचे तुकडे थोडे शॅलो फ्राय करतच आहे. 5 मिनटं त्याला हलवून छानपैकी, अगदी तुम्ही एका साईडला असं ब्राउनिश अशा येईपर्यंत पण ते भाजू शकता, पण मी त्याला जास्त भाजत नाही आहे, कारण मग ते कडक नको व्हायला, सॉफ्टच असे राहावेत म्हणून मी एक 5 मिनटंच त्याला शॅलो फ्राय करणार आहे तेलात. आणि मग मी हे एका बाजूला काढून घेईन.
एका प्लेटमध्ये. तोपर्यंत आपला मसाला वाटून होईल. मिक्सरमध्ये मी वाटणार आहे तो मसाला. त्याची एकदा पेस्ट छान झाली की मग ही पेस्ट आपण फोडणी करूया याची परत. थोड्या वेळाने आपण बघू शकतो हे पनीरचे तुकडे चांगलेच फ्राय होत आलेले आहेत. त्यात मी थोडंसं मसाला टाकते, लाल तिखट टाकते, थोडं ॲड केलं आहे. लाल तिखट मी हे थोडं मुद्दाम नंतरच ॲड केलं आहे, कारण आधीच ॲड केलं असतं तर ते तेलामध्ये मग आपल्याला तिखट असं ते ठसका लागतो. हे पूर्णपणे तुमच्यावर आहे, तुम्हाला आधीच कोटिंग करून ठेवायचं असेल मसाला लावून तरी पण चालेल, काहीच हरकत नाही. आता हे तेलामध्ये छान ह्या क्यूब्स परतल्या. आपण आता आपला गॅस बंद केलेला आहे या क्षणी आणि कढई गरम आहे तर त्याच्यामध्ये ते पनीरचे तुकडे थोडा वेळ ठेवलेले आहेत. आता आपण ही कांदा ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे. इथे बघू शकता मी थोडंसं तेल आता आणखी ॲड करते कढईमध्ये आणि याच्यात मी तो वाटलेला जो मसाला आहे आपला आधीचा कांदा लसूण पेस्ट वगैरे ती मी त्याच्यात टाकणार आहे. तर हे सर्व वाटण मी त्याच्यात टाकलं आहे. फाईन पेस्ट आपण बनवून घेऊ शकतो, पण मी पाणी ॲड न करता जेवढा होईल तेवढा मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे आणि आता तो तेलामध्ये आता मी परतायला टाकलेला आहे. तेलामध्ये परतून झालं की मग आपण लाल तिखट वगैरे सर्व ॲड करूया. वाटणाचं हे सर्व आपण आधी भाजून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आत्ता आपल्याला या क्षणी जास्त भाजण्याची काही गरज नाही आहे त्याला. तरी तेलामध्ये आपण थोडंसं त्याला शालो फ्राय करून घेतलं आहे. आता आपण ॲड करूया लाल तिखट. एव्हरेस्टचं लाल तिखट तुम्ही वापरू शकता, त्याने कलर खूपच छान येतो. एव्हरेस्टचं लाल तिखा. आणि मग मी हे एव्हरेस्टचं किचन किंग मसाला आता ॲड करते याला. किचन किंग मसाल्याचे 2 स्पून मी छोटेवाले स्पून जे आहेत ते तेवढा मसाला मी ॲड करेन, किंवा तुम्हाला कमी जास्त जसं तुमच्या ह्याच्यात प्रमाण असेल त्याच्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आता इथे लाल तिखट आणि किचन किंग मसाला.
इथे मी 2 चमचे किचन किंग मसाला वापरलेला आहे. आता हे सर्व तुम्ही व्यवस्थित हलवून पूर्ण सगळा मसाला त्याच्यात त्या पेस्टमध्ये पूर्ण मिक्सअप झाला पाहिजे. हलवून घेऊया सर्व. इथे मी धणेपूड पण टाकली आहे 2 चमचे. तुम्हाला हवं तर अजून गरम मसाला काय ॲड करायचं असतं तुम्ही करू शकता. धनेपूड, जिरेपूड वगैरे तुम्ही ॲड करू शकता. इथे थोडंसं जे मिक्सरमधून जे राहिलेलं आपलं वाटपाचं जे पाणी आहे ते मी इथे ॲड केलं आहे. इथे तुमचा मसाला व्यवस्थित भाजला जाईल त्याच्यासाठी मी ते वाटपाचं पाणी जे आहे ते वापरलेलं आहे. मसाला चांगला भाजत आला की मग आपल्याला जे वाटाण्याचं आपण जे उकळून ठेवलेलं आहे पाण्यामध्ये ते आपण त्याच्यात ॲड करू शकतो. हे वाटाणे आपण ॲड केलेत. हे थोडा वेळ आपल्याला शिजून द्यायचे आहेत, म्हणजे शिजलेले आहेत ऑलरेडी हे, फक्त थोडंसं त्या मसाल्यामध्ये चांगले भाजले जावेत आणि व्यवस्थित ते थोडंसं याच्यातही शिजू देत म्हणून मी ते वाटाणे पण त्याच्यात थोडा वेळ ठेवलेले आहेत. ही आपली रस्साभाजी होती आहे तोपर्यंत आपण सर्वात शेवटी आपण आता पनीरचे तुकडे नंतर ॲड करू. थोडा वेळ मी हे झाकून ठेवलं आहे, म्हणजे ही मसाला जो आहे तो सर्व व्यवस्थित भाजला जाईल आणि वाटाण्याबरोबर तो छानपैकी मिक्सअप वगैरे होईल असं. तुम्हाला अजून जर गरम मसाला वगैरे ॲड करायचा असेल तर तुम्ही करू शकता या भाजीमध्ये. खूप छान, खूप टेस्टी होते ही भाजी. थोडा वेळ लागतो पण तरी खूप छान होते ही भाजी. आता मी जे पनीर आपण जे भाजलं होतं याच्यामध्ये शॅलो फ्राय केलं होतं तेलामध्ये ते ॲड केलं आहे.
सगळ्यात शेवटी पूर्ण आपली भाजी व्यवस्थित झाल्यानंतरच आपल्याला पनीरचे तुकडे ॲड करायचे आहेत, कारण पनीरला काही शिजायला नाही लागत आणि ते सगळ्यात शेवटी ॲड करायचं, म्हणजे ती ग्रेव्हीमध्ये छानपैकी त्याचा कलर किंवा त्याची जी टेस्ट आहे ती छान येते. त्याला काही शिजवायचं नाही आपल्याला जास्त. आता इथे आपली मटार पनीरची भाजी रेडी झालेली आहे. वरून आपण कापलेली कोथिंबीर वगैरे ॲड करू शकतो. वाटण करताना आपण कोथिंबीर घेतलीच होती, तर तुम्हाला अजूनही गार्निशिंगसाठी जर ॲड करायची असेल तर तुम्ही करू शकता. कशी वाटली माझी मटार पनीरची भाजी प्लीज मला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर. तर तुम्ही हे झाकण मी काढून बघते. छान एक 5 ते 10 मिनटं जरी आपण हिला छानपैकी शिजत ठेवली तरी ती खूप छान दिसते. Thank you.